सध्या देशभरात लोकसभा निवडणुकीची रणधुमाळी सुरू आहे. याच दरम्यान शिरूर लोकसभा मतदारसंघाचे महाविकास आघाडीचे उमेदवार अमोल कोल्हे यांनी एक दावा केला. शिरूर लोकसभेत माझ्या विरोधात छगन भुजबळ यांना उमेदवारी दिली जाणार होती, मात्र भुजबळांनी शिरूरमधून लढण्यास नकार दिला. त्यानंतर शिवाजीराव आढळराव पाटलांना उमेदवारी देण्यात आली, असा दावा कोल्हे यांनी केला. त्यांच्या या दाव्यावर आता छगन भुजबळ यांनी प्रतिक्रिया दिली आहे. छगन भुजबळ म्हणाले, माझ्या तोंडात चुकीचे शब्द घालू नका, मी कशाला तिकडे जाईन, मी त्यांना दोष देत नाही. भुजबळ हे नाव नाशिकमध्ये फायनल झालं होतं, मी सगळं सांगितलं होतं, दिल्लीत ठरलंही होतं, पण मुख्यमंत्री शिंदे यांना अडचण होती, त्यामुळे त्यांनी मला चांगुलपणा म्हणून मध्ये विचारलं की शिरूरमध्ये ओबीसी आणि माळी समाज जास्त आहे, तुम्ही तिथून लढता का? त्यांचा हेतू हा होता की मी इकडे गेलो तर नाशिकचा तिढा सुटेल. एक चांगला हेतू होता, ते प्रयत्न करणार होते, पण मी सांगितलं की ओबीसी समाज Maharashtra भर आहे, माझा संबंध नाशिकशी आहे, मी पालकमंत्री आमदार नाशिकचा आहे, त्यामुळे मी काहीही मागितलं नाही. नाशिक सोडून मला पाहिजे म्हणून मी कुठेही उभा राहणार ही माझी वृत्ती नाही, त्यामुळे शिरूरला लढण्याचा प्रश्नच येत नाही. पार्टीने सांगितले म्हणून मी नाशिकला तयार झालो होतो. मला तशी अनेक ठिकाणी मागणी होती, सभा जिथे जिथे झाल्या तिथून मागणी होती, पण नाशिक ठरलं. नाशिक मिळालं तर ठीक, नाहीतर काम सुरू आहे, असेही भुजबळ यांनी स्पष्टपणे सांगितले. नाशिकमध्ये भुजबळांना उमेदवारी मिळाली असती तर ते निवडून आले असते हे वडेट्टीवार म्हणत असतील तर मी त्यांचा आभारी आहे. एवढं खरं, मला उमेदवारी दिली असती तर मी निवडून आलो असतो. ब्राह्मण समाज आणि नाशिकचे उद्योजक आले होते, प्रत्येक जण येतो आणि सांगतोय की वातावरण चांगले आहे, निवडून आलो असतो, पण जर तर त्याला अर्थ नाही. वडेट्टीवारांनी दाखवलेल्या विश्वासाबाबत आभार. प्रत्येक पक्षाच्या अडचणी असतात, ते विरोधी पक्ष नेते आहेत, कधी प्रेम व्यक्त करत असतात तर काही जण पुतना मावशीचे प्रेम व्यक्त करतात, पण मी वडेट्टीवारांचे आभार मानतो, असे भुजबळ म्हणाले. भुजबळ कुटुंबातील व्यक्तीला उमेदवारी मिळणार अशी चर्चा आहे हे खरं आहे, कारण देविदास पिंगळे माझे कुटुंब आहे, रवींद्र पगारे माझे कुटुंब आहे, असे उत्तर त्यांनी दिले.
आजच Smart Maharashtra News चॅनलला सबस्क्राईब करा.